अहमदनगर जिल्ह्यात अहमदनगर आणि शिर्डी असे दोन लोकसभा मतदारसंघ असून 12 विधानसभा मतदारसंघ आहेत. शिर्डी हा अनुसूचित जातींसाठी राखीव असलेला लोकसभा मतदारसंघ अकोले, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर व नेवासा या विधानसभा मतदारसंघांचा बनलेला आहे. तर अहमदनगर लोकसभा मतदारसंघात शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर शहर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड हे विधानसभा मतदारसंघ येतात. पाहुयात अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून आजवर कोणकोणते खासदार संसदेत गेले. 1952 ते 1957 या स्वतंत्र भारताच्या पहिल्या लोकसभेत उत्तर अहमदनगरमधून पंढरीनाथ रामचंद्र कानवडे पाटील हे काँग्रेस पक्षातून खासदार झाले होते. तसेच दक्षिण अहमदनगरमधून उत्तमचंद्र रामचंद्र भागवत हे देखील काँग्रेस पक्षातून खासदार झाले होते. 1957 ते 1962 या दुसऱ्या लोकसभेत रघुनाथ केशव खाडिलकर हे मजदूर किसान पक्षातून अहमदनगर लोकसभेचे खासदार झाले होते. 1962 ते 1967 या तिसऱ्या लोकसभेत मोतीलाल फिरोदिया हे काँग्रेस पक्षातून अहमदनगर लोकसभेचे खासदार झाले होते. 1967 ते 1971 या चौथ्या लोकसभेत अनंतराव पाटील हे काँग्रेस पक्षातून अहमदनगर लोकसभेचे खासदार झाले होते. 1971 ते 1977 आणि 1977 ते 1980 या पाचव्या आणि सहाव्या लोकसभेत काँग्रेसचे अण्णासाहेब शिंदे हे सलग दोन वेळा अहमदनगर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून निवडून गेले. 1980 ते 1984 या सातव्या लोकसभेत चंद्रभान अथरे पाटील हे काँग्रेस आय पक्षातून अहमदनगर लोकसभेचे खासदार झाले होते. 1984 ते 1989 आणि 1989 ते 1991 या आठव्या आणि नवव्या लोकसभेत काँग्रेस आय पक्षातून यशवंतराव गडाख पाटील हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून सलग दोनदा खासदार झाले होते. आणि 1991 ते 1996 या दहाव्या लोकसभेत यशवंतराव गडाख पाटील हे तिसऱ्यांदा काँग्रेस पक्षातून अहमदनगर लोकसभेचे खासदार झाले होते. 1996 ते 1998 या 11व्या लोकसभेत काँग्रेस पक्षाकडून मारुती शेळके हे अहमदनगर लोकसभेचे खासदार झाले होते. 1998 ते 1999 या 12व्या लोकसभेत बाळासाहेब विखे पाटील हे शिवसेनेकडून अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले होते. 1999 ते 2004 या 13व्या लोकसभेत दिलीप कुमार मनसुखलाल गांधी हे भारतीय जनता पक्षाकडून अहमदनगर लोकसभेचे खासदार झाले होते.
2004 ते 2009 या 14व्या लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तुकाराम गडाख हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून दिल्लीत गेले. 2009 ते 2014 आणि 2014 ते 2019 या 15व्या आणि 16व्या लोकसभेत भारतीय जनता पक्षाचे दिलीप कुमार मनसुखलाल गांधी हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून पुन्हा दोन वेळा खासदार झाले होते. 2019 ते 2024 या 17व्या लोकसभेत अहमदनगर लोकसभेतून भाजपचे sujay vikhe patil हे खासदार म्हणून निवडून गेले.